कोल्हापुरातील गांधी मैदान लगतच्या सांडपाणी ड्रेनेज आणि क्रॉस ड्रेनेजच्या कामांसाठी पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी त्यासाठी प्रयत्न केला होता. या विकास कामांचा शुभारंभ सोमवारी सायंकाळी करण्यात आला.
शिवाजी पेठेतील गांधी मैदान परिसराच्या विकासासाठी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी प्रयत्न केलेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करून गांधी मैदानाच्या विकासासाठी पाच कोटींचा निधी मंजूर करून घेतलाय. सोमवारी सायंकाळी शिवाजी पेठेतील भास्करराव जाधव वाचनालयाजवळ छोटेखानी समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अंकुश निपाणीकर यांनी या कार्यक्रमाची पार्श्वभूमी स्पष्ट केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून राजेश क्षीरसागर यांनी भरघोस निधी आणलाय, पण वाकडी शेपूट असणाऱ्यांनी नेहमीप्रमाणे त्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला. त्यांना त्यांची जागा दाखवू असा इशारा जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण यांनी दिला. फुटबॉल पंढरी असा कोल्हापूरचा लौकिक असून शिवाजी पेठेतील गांधी मैदानात हजारो खेळाडू घडले. या मैदानाच्या विकासासाठी तेवीस कोटींचा डीपीआर बनवल्याचं राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. तसंच कोल्हापुरात आंतरराष्ट्रीय दर्जाची फुटबॉल अकॅडमी उभारणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. जागतिक बँकेनं चार हजार कोटींचं पॅकेज दिल्यानं यापुढं कोल्हापूरला महापुराचा तडाखा बसणार नाही असं राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. दरम्यान गांधी मैदानासाठी योगदान देणाऱ्या राणादा स्पोर्ट्सच्या खेळाडूंचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसंच खंडोबा तालीम मंडळ, संध्या मठ गल्ली, महाकाली आणि मरगाई गल्ली मंडळ, सरदार तालीम मंडळ यासह अनेक ज्येष्ठ फुटबॉलपटूंचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी युवा सेनेचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख ऋतुराज क्षीरसागर, मंदार पाटील, तुकाराम साळुंखे, किशोर घाटगे, उदय भोसले, माजी नगरसेवक राहुल चव्हाण, अमोल माने, सुनील जाधव, मंगल साळुंखे, अमरजा पाटील, अमित चव्हाण, निलेश हंकारे, प्रभू गायकवाड यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.